नमस्कार मित्रांनो, तर मी आता या मॅपमध्ये अजून काही निगेटिव्ह आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे सगळ्यात आधी ही पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण हे झोन तर दिसले. त्याच्यानंतर मी तुम्हाला या दोन दक्षिण आणि पश्चिम यांच्यामधला हा साऊथ वेस्टचा झोन दाखवला आणि तिथे हा जो कट एरिया आहे नैऋत्य कोपरा, हा नैऋत्य कोपरा कट असल्या कारणामुळे समस्या निर्माण होतात हे पण मी तुम्हाला सांगितले. पण अजून एक काय झालं, ज्या वेळेला त्यांचा खराब इंडियन टॉयलेट जो होता ना या ठिकाणी होता, इकडे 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 इथे इंडियन टॉयलेट होता. रेबिडी करून आम्ही प्रयत्न केला आणि तो वॉल माउंटन पी ट्रॅपचा आम्ही टॉयलेट सीट इथे बसवली. पण साऊथ वेस्टच्या कोपऱ्याच्या बाजूला जेव्हा आम्ही या ठिकाणी जेव्हा बसवली ना, तेव्हा ह्या बाजूला जेव्हा आला तेव्हा हा जो झोन आहे ना, हा झोन आहे सेव्हिंग आणि एज्युकेशनचा zone, west south west. West south वेस्टचा हा जो झोन आहे त्या झोनमध्ये आम्ही टॉयलेट सीट बसवली. का तर यांच्याकडे लाखो किमतीचं घर खरेदी केलं आहे, आता एवढ्याशा एका कोपऱ्यामुळे अख्खं घर कुठे आता त्यांना विकायला सांगायचं. पण काय झालं, नैऋत्य कोपऱ्यामुळे, नैऋत्य कोपऱ्या तर मिसिंग, त्याच्यात टॉयलेट आणि बाथरूम दिलं, पण त्या टॉयलेटला आम्ही जेव्हा बाजूला सरकवलं तेव्हा तो टॉयलेट सीट आली कुठे? टॉयलेट सीट आली वेस्ट साऊथ वेस्ट या झोनमध्ये. हा जो झोन आहे ना, वेस्ट साऊथ वेस्टचा झोन आहे. आता ह्या घरामध्ये वेस्ट साऊथ वेस्टचा झोन इथपर्यंत ते इथून इथपर्यंत आहे. तर ही जी लाईन आहे ना, ही लाईन इथून ते इथून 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 हा एवढा कट आहे. वेस्ट साऊथ वेस्ट झोनसुद्धा कट झाला. आणि वेस्ट साऊथ वेस्टचा झोन आहे सेव्हिंग आणि एज्युकेशनचा झोन, म्हणजे पैशाच्या बचतीचा झोन. हा पैशाच्या बचतीचा झोन आणि शिक्षणाचा झोन आहे, मुलांच्या अभ्यासाचा शिक्षणाचा झोन आहे. आपण जे पैसे कमवतो ते बचत करून घरात टिकून राहण्याकरिता हा झोन खूप महत्त्वाचा असतो. पितरांचा झोन, पित्र म्हणजे पूर्वज आपले, पितरांचा झोन नैऋत्य कोपऱ्यामध्ये असतो. पण नैऋत्य कोपऱ्याच्या बाजूला जरी आम्ही टॉयलेट सीट इथे सरकवण्याचा प्रयत्न केला पण काय फायदा काहीच नाही झाला. फक्त स्टॅबिलिटीचा झोन आधीच हा एवढा स्टॅबिलिटीचा झोन म्हणजे नैऋत्य झोन तर मिसिंगच आहे, त्याच्याबरोबर वेस्ट साऊथ वेस्ट हा झोनसुद्धा मिसिंग आहे. म्हणजे दोन झोन मिसिंग दिले, साऊथ वेस्ट झोन पण मिसिंग दिला, वेस्ट साऊथ वेस्ट झोन पण मिसिंग दिला. त्यामुळे पैशाची बचत होत नाही आहे आणि त्याचबरोबर स्टॅबिलिटी पण मिळत नाही. स्टॅबिलिटीचा झोन मिसिंग आहे, सेव्हिंग आणि एज्युकेशनचा झोन मिसिंग आहे. आणि जेवढा काही सेव्हिंग आणि एज्युकेशनचा झोन मिळाला तर आता ह्याच्यात मुख्य पॉईंट काय आहे, सेव्हिंग आणि एज्युकेशनच्या झोनमध्ये टॉयलेट सीट आली आणि ही नाईलाजाने करावी लागली. ही इथेच का करावी लागली, कारण का इथे करू शकत नव्हतो, इथे होती ती आम्ही करून इथे बसवली.
तर नाईलाजाने केल्यामुळे पैसा घरात टिकत नव्हता, मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. किती पण मन लावून जरी अभ्यास केला तरी परीक्षेला जाऊन पेपरामध्ये पेपर सोडवताना त्यांना अभ्यास आठवत नव्हता. हे या घराच्या वेस्ट साऊथ वेस्टमध्ये टॉयलेट सीट आल्यामुळे हे प्रभाव त्यांना जाणवत होते आणि ह्या ठिकाणी टॉयलेट सीट बसवणं शक्य नव्हतं बिल्डिंगच्या रचनेनुसार. दुसरं मुख्य पॉईंट काय आहे, नैऋत्य दिशेच्या खिडक्या. आता ही नैऋत्य दिशेला ही खिडकी आली, इकडे एक खिडकी आली, ही खिडकीसुद्धा लाभदायक नसते आणि ही खिडकीसुद्धा लाभदायक नसते. ही खिडकी आली म्हणजे काय झालं, द्वार आले. आता हा ॲसेटचा द्वार आला आणि इथे W1चा द्वार छोटासा आहे पण तो द्वार पकडला जातो. आणि इथे हा जो द्वार आहे W2मध्ये, ही W2मध्ये आलेली ही टॉयलेट सीट, W2मध्ये ही खिडकी आली. खिडकी म्हणजे काय, हवा इथून आरपार जाते आहे, इथून हवा आरपार जाते म्हणजे ते द्वारच झाले. हे दोन द्वारसुद्धा लाभदायक नसतात, म्हणून या दिशेला हा दोष निर्माण झाला, वास्तुदोष निर्माण झाला. आता ह्या घरामध्ये बाकी इथे कुठेही वास्तुदोष नाही आहे, एवढा काय वास्तुदोष नाही आहे, मुख्य वास्तुदोष इकडे आहे. आणि ह्या घरात स्टॅबिलिटी नाही आणि पैसे बचत होत नाहीत. म्हणूनच मला हा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगावा लागला की नुसतं नैऋत्य कोपऱ्यात मिसिंग नाही आहे, तर ह्या ठिकाणी वेस्ट साऊथ वेस्ट म्हणजे बचत आणि शिक्षणाचा झोनसुद्धा नाही आहे. म्हणून हे घर विकल्याशिवाय यांना पर्याय नाही आहे. तुम्ही बोलाल की ह्याच्या इकडून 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 ती पिवळ्या रंगाची किंवा सफेद रंगाची पट्टी लावल्यावर दोषमुक्त होतं, ते सगळं करून बघितलं, पैसा टिकत नव्हता. वेस्ट साऊथ वेस्टचा झोन, हा झोन पण पाहिजे आणि हा झोन पण पाहिजे. हे दोन झोन ज्या घरात उपस्थित असतील ते झोन असलेले घर खरेदी करा, मग तुम्ही स्टॅबिलिटीने पायावर स्वतःच्या उभे राहाल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि आवडला नसेल तरी पण कमेंट करून सांगा. काय माहिती आहे, तोडगे वगैरे सगळे वापरून पाहिले, इथे सुद्धा पिवळ्या रंगाने हा द्वार जो झालेला ना, पिवळ्या रंगाने ही खिडकीची बॉर्डर लाईन रंगवली, इथे सुद्धा पिवळ्या रंगाने बॉर्डर लाईन रंगवली, पण निगेटिव्हिटी आणि घरात भांडणं, रिलेशनशिप वगैरे नातेसंबंध यांच्यामधले वादविवाद थांबलेच नाहीत. पैसा खर्च होत राहिला, पैसा घरात टिकत नव्हता, म्हणून नाईलाज झाला. त्यांना सांगितलं की एक नवीन घर खरेदी करण्यासाठी पैसे नव्हते, म्हणून त्यांना सांगितलं तात्पुरता भाड्याने राहा. आणि भाड्याने राहायला सांगितलं तर तिथे त्यांची आता व्यवस्थित स्टॅबिलिटीने आहेत.
व्यवस्थित.
आणि हे घर तात्पुरतं त्यांनी भाड्याने दिलं आहे, पण मॅप माझ्याकडे आला होता म्हणून म्हटलं तुम्हाला तरी सांगावं. घर नवीन खरेदी करताना हे दोन झोन तरी नक्की बघा. जास्त करून नैऋत्य झोन बघा आणि वेस्ट साऊथ वेस्टचा झोन नक्की बघा. आणि हा बघितल्यानंतर उपस्थित असेल तरच खरेदी करा. आणि त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम तर अजिबात नकोच नको.
सरकारी
सरकारी अधिकारी व्यक्ती असतात त्यांच्यासाठी हा झोनमध्ये टॉयलेट बाथरूम जरी असेल त्यांच्याकडे काय सरकारचा पैसा येत राहतो, पगार मिळत राहतो, पण त्यांच्या मुलाबाळांना मात्र शिक्षणात त्रास होऊ शकतो.
पण त्यांच्या मुलाबाळांना.
म्हणून त्यांनीसुद्धा नवीन घर खरेदी करताना सरकारी अधिकारी, सरकारी कर्मचारी असतात त्यांनीसुद्धा नैऋत्य कोपऱ्यामध्ये टॉयलेट बाथरूम यायला देऊ नका, मिसिंग यायला देऊ नका, नैऋत्य कोपरा, वेस्ट साऊथ वेस्टचा झोन कटिंग यायला देऊ नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईक करा.